नमस्कार मित्रांनो, सध्या प्रत्येक कलाकाराला त्याच्या कला इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडिया खूप मदत करते. अगदी गृहिणींपासून ते अनेक सेलिब्रिटींपर्यंत सगळ्यांनाच सोशल मीडियाचा फायदा होत आहे. दरम्यान मायरा वायकुळ ही सोशल मीडियावर नेहमीच चर्चेत असते, पण गेल्या काही दिवसापासून तुम्हाला तिचे कोणतेही रील्स किंवा फोटो पाहायला मिळाले नसतील. झी मराठीवरील लोकप्रिय मालिका माझी तुझी रेशीमगाठ यामधून अवघ्या महाराष्ट्राची लाडकी ठरलेली छोटी मायरा वायकुळ सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. मालिकेत परीच्या भूमिकेतून घराघरात पोहोचलेली मायरा गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर दिसत नसल्याने चाहते संभ्रमात पडले होते. अखेर यामागचं कारण समोर आलं आहे. मायराचे आई वडील श्वेता आणि गौरव वायकुळ यांनी एक महत्त्वाचा आणि धाडसी निर्णय घेत तिचं अधिकृत इंस्टाग्राम अकाउंट बंद केलं आहे. गेल्या काही काळात मायराच्या रील्सवर संमिश्र प्रतिक्रिया येत होत्या. अनेक जण तिच्या निरागस अभिनयाचं कौतुक करत होते, तर काही युजर्सकडून तिला ट्रोलही केलं जात होतं. लहान वयात अशा नकारात्मक प्रतिक्रियांचा मानसिक परिणाम होऊ नये याच कारणामुळे पालकांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे मायरासोबतच तिचा लहान भाऊ याचंही सोशल मीडिया अकाउंट बंद करण्यात आलं आहे. मायराच्या आई वडिलांच्या या निर्णयानंतर त्यांच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.